उपस्थित असलेले सन्मान्य बाळदादा, येत्या 2 तारखेला प्रभाग क्रमांक 5 मधून ज्यांनी उमेदवार अर्ज भरलेला आहे त्या म्हणजे सन्मान्य रेश्माताई तांबोळी तसंच सन्मान्य चिरंजीव सयाजीराजे, इथं उपस्थित असलेले सर्व सन्मान्य, आज आपण सर्वजण अकलूजच्या इलेक्शनसाठी इथं सर्वजण उपस्थित आहोत. मागच्या 7-8 दिवसापासून आपण प्रत्येकजण इलेक्शनमध्ये कोण काय म्हणतंय कोण काय करतंय ह्याच्यावर बारकाईने लक्ष देत आलेलो आहोत. कारण का हे इलेक्शन अकलूजच्या भवितव्याचं इलेक्शन आहे. आपल्या सर्वांचा पुढच्या 5 वर्षाचा भविष्य आपण आपण निवडून दिलेल्या नागरिकांच्या हातामध्ये देणार आहोत. मला आपल्याला आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की अकलूजकर आणि मोहिते पाटील कुटुंबाचा फार जुना इतिहास आहे. अगदी 1983 सालापासून, नाही सॉरी 73 सालापासून ते जवळपास 50 वर्ष झालं सन्मान्य बाळादादांनी निस्वार्थपणे आत्ता अकलूजच्या ग्रामस्थांसाठी आपलं कुटुंब म्हणून योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर सन्माननीय धैर्यशील भैया असतील, त्यानंतर सन्माननीय संग्रामसिंह मोहिते पाटील अण्णासाहेब असतील, शिवबाबा असतील, आता नवीन तरुण पिढी सयाजीराजे देखील आज ह्या गोष्टीसाठी इच्छुक आहेत. मला सांगायचं तात्पर्य म्हणजे असंच आहे की बऱ्याचशा वेळेस दोन गोष्टींवर बोललं जातंय दादा, विकास आणि दहशत. विकास आणि दहशत. सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्यावेळेस मी जिल्हा परिषदच्या इलेक्शनसाठी उभा होते त्यावेळेस मला दादांनी दोन गोष्टी सांगितल्या सयाजीराजे. पहिली गोष्ट म्हणजे कुठलीही परिस्थिती असली, कशीही परिस्थिती असू दे, इलेक्शन येणार, इलेक्शन जाणार, चांगली परिस्थिती येणार, वाईट परिस्थिती येणार, दोन्ही येणार जाणार, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्याची साथ सोडायची नाही. आपला माणूस सांभाळून ठेवायची पहिली शिकवण. आणि दुसरी शिकवण म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये खोटा शब्द द्यायचा नाही. आज ज्या भाजी मंडईमध्ये आपण सर्वजण उपस्थित आहोत, माझा व्यक्तिगत एक किस्सा सांगायचा म्हटला तर हे दोन लहान मुलं बसलेत, एवढेच मी लहान होते आणि दादांबरोबर मी ह्या भाजी मंडईत मागं मागं चालत आले, काही कळत नव्हतं. पण छोटी स्मृती अशी होती की सगळे लोक खाली बसायचे आणि काय वाटलं दादांना काय माहित, एक महिला आली, दुसरं उत्तर दहशतीचं, बरोबर ना? महिला आली, इतकी कडकडा दादांना भांडली. आणि अजून सुद्धा मी बघते की बायका एवढ्या एकमेकांना भांडत नाहीत तेवढ्या दादांना जाऊन हक्काने भांडतात. मग ही कसली दहशत? अजून सुद्धा आता ह्या माईक बंद होऊ द्या बघा, ह्यातल्याच किती जण भांडतील. हक्काने कार्यकर्ते असतील, महिला असतील, पुरुष असतील, आपल्या समस्या मोहिते पाटील कुठल्याही कुटुंबाच्या समोर जाऊन भांडतात आणि ती महिला भांडल्यानंतर मांडतात, भांडतात, काय आपल्या कुटुंबामध्ये आपण कसं आई वडिलांना सांगतो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर मग दादांनी ह्या आपण बसलो ह्या भाजी मंडईचा विकास केला. सयाजीराजे, माझी इच्छा आहे की जसं तुमच्या आजोबांच्या काळात ही भाजी मंडई विकसित झाली, कसं विकास विकास सगळे विकास बोलतात, पण विकास काय एका चुटकीत होत नाही. विकास ही प्रक्रिया आहे, परिस्थिती बघून, काळ बघून, वेळ बघून त्या त्यानुसार कामं केली जातात. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही देखील आपल्या भारतात नाही अशी मोठी इतकी सुसज्ज चांगली इथं भाजी मंडई अकलूजकरांना करून द्यावी. मागच्या काही वर्षांपूर्वी, 4-5 वर्षांपूर्वी अकलूज ग्रामपंचायतची निवडणूक झाली, बरोबर? पण त्यानंतर आपले सर्व मोहिते पाटील कार्यकर्ते, सन्मान्य धैर्यशील भैया, सन्मान्य शिवतेज भैया, शिवबाबांच्या मार्गदर्शनाखाली अगदी मोठे दादा सुद्धा अकलूजला निधी कमी पडतोय, कारण गाव फार विस्तारित झालेलं आहे. पूर्वी आपण जो आता वार्ड आहे एवढंच गाव होतं फार 40-50 वर्षापूर्वी म्हणायला हरकत नाही. आता असं दर 6 महिन्याला अरे इथं पण अकलूज वाढलं का असं सगळ्यांना प्रश्न पडतो. तर अशा परिस्थितीमध्ये अकलूज गाव हे विस्तारित झाल्यानंतर आपल्या लोकांच्या सुविधांना निधी कमी पडत असल्यामुळं सन्मान्य धैर्यशील भैया, सन्मान्य शिवबाबा यांनी ठरवलं की आपल्याला नगरपालिकेकडे जायचं आहे. आणि त्यावेळेस जवळपास 40-41 दिवस साखळी उपोषण केलं. साखळी उपोषण केल्यानंतर आज आपण ह्या इलेक्शनसाठी उपस्थित आहे. मग ह्यातले विरोधक किती होते उपोषणाला?
मग आज आपण जर पाहिलं, सत्ता असू अगर सत्ता नसू, मोहिते पाटील कुटुंबियांनी आजपर्यंत आपली जनतेची कधीही साथ सोडली नाही, त्यांना पाठ दाखवलेली नाही. खरं तर अकलूजमध्ये नातं म्हणून जरी येणं झालं तर नेता म्हणून किंवा पुढारी म्हणून येणं कधी झालेलं नाही. सन्माननीय शीतलवाहिनी असतील, भैयासाहेब असतील, त्यांनी इथं सर्व पाहिलेलं आहे. शिवबाबा असतील, आता सयाजीराजे बघतायत. पण ज्यावेळेस सयाजीराजेंसाठी मतदान मागायला आम्ही घरोघरी महिलांचा परिचय व्हावा म्हणून गेलं तर असं जाणवलं की हे कोणी अनोळखी लोक नाहीच आहेत. घरातला प्रत्येक एक माणूस असू, दोन माणूस असू, प्रत्येक जण परिचयाचा निघाला, परिचयाचा होता. म्हणजे एवढी सांगायचं तात्पर्य, एवढी सामान्य जनतेची आणि मोहिते पाटील कुटुंबाची नाळ जोडली गेलेली आहे. दुसरी एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगायची आहे. आज जर आपण पाहतो विकास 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 म्हटला जातो, तर आज राजेंच्याच ह्याच्यामध्ये शिवसृष्टी किल्ला येतो. पूर्वी जर आपण परिस्थिती पाहिली तर शिवसृष्टी किल्ल्याला जाता यायचं नाही, आम्ही लहान असायचो तेव्हा. पण आज जवळपास आपल्या किल्ल्याला संपूर्ण एवढा लहान होता, आठवत आहे मला, आठवत आहे. तुम्ही बुरुजावरून आम्हाला फिरवत न्यायचा, तुम्ही आम्हाला वरून बुरुजावरून फिरवत न्यायचा. आणि अगदी मागचा काळ दादा जास्त वर्णन करतील ते मला सांगता येणार नाही. पण आज तिथं दूरदृष्टी ठेवून, म्हणजे मला असं वाटतं की शिवसृष्टी किल्लाची संकल्पना पहिल्यांदा अकलूजमध्ये झाली आणि त्यानंतर जागोजागी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अशी झाली असावी असं मला वाटतंय. पण शिवसृष्टी किल्ला हा सुशोभित झाला आणि जवळपास 1 लाखाच्या वर लोक दरवर्षी आपल्या शिवसृष्टीला येतात. आणखीन एक गोष्ट ज्याला मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, बऱ्याचशा वेळेस शासकीय यंत्रणा म्हणलं की त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा वाटतो, पण आपले नेते सन्माननीय संग्रामसिंह मोहिते पाटील यांनी त्यांच्या काळात नगरपालिकेच्या इमारतीसाठी स्वतःच्या खिशातून, तुम्ही साक्षीला आहे त्या गोष्टीला, स्वतःच्या खिशातून त्याच्यामध्ये निधी हा दिलेला आहे. म्हणजे पूर्वीच भरते वहिनी आकडा सांगतील तुम्हाला, म्हणजे पूर्वीच्या काळात फक्त विकास केला असा नाही, अगदी करोनाच्या काळात सुद्धा असू दे. हे बघा, आपल्याला कुठली गोष्ट केलेली मोजून दाखवायची नाही. साधं सोपं उदाहरण म्हणजे आज मोठ्या दादांनी आपल्याला एक उदाहरण देऊन सोडलेलं आहे. सत्ता असू अगर नसू, आम्ही कामं खेचून आणू शकतो. दादांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये रेल्वेचं काम सुद्धा मोठं करून आणून दाखवलेलं आहे. कुणाच्यामध्ये भेदभाव न ठेवता सर्वजण आपले समजून सगळ्यांना समान न्याय देऊन आपण हे कामकाज केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे की आपल्याला आत्ता जे मतदान करायचं आहे ते विकासावरच मतदान करायचं आहे. आज जसं तुम्ही सयाजीराजांना मतदान करायचं आहे, त्याच पद्धतीने आपल्या रेश्माताई तांबोळी असतील किंवा आपला नगराध्यक्ष रेश्माताई आडगळे असतील, यांना पॅनल टू पॅनल आपण मतदान करणं फार गरजेचं आहे. कारण का नगराध्यक्ष सुद्धा आपला हक्काचा असणं गरजेचं आहे. कारण हे अकलूज कुणाचं आहे हो? आवाज येत नाही. हे अकलूज आपलं आहे, हे अकलूज आपलं आहे. आपल्या लोकांची कामं इथं होणं गरजेचं आहे. इलेक्शन येतात, इलेक्शन जातात, इलेक्शन पुरतं 8 दिवस वातावरण असतं. विकासाचं काम पूर्वीही थांबलं नाही, आजही थांबलेलं नाही आणि भविष्यात देखील हे थांबणार नाही, हे नक्की तुम्हाला देखील आश्वासन आहे. आज सरांनी सांगितलं की सयाजीराजे पुढं भविष्यात काम करतील, पण सर आम्हाला पण माहित नसते, आम्हाला पण युट्यूब वरून कळतं ह्यांनी काय काय काम केलेत. आता इलेक्शनच्या अगोदरच जवळपास 1000हून अधिक कुटुंबांचं रेशन कार्ड करून दिलेलं आहे. म्हणजे बाळाचे पाय हे पाळण्यात दिसतात म्हणायला हरकत नाही, त्याला बाळकडूच लागतो, सांगायची गरज नाही. तर येत्या 2 तारखेला 2 मशीन असणार आहेत. पहिल्या मशीनवरती नगराध्यक्ष, हा 2 मशीन नाही, 2 मशीन आहे, 2 मशीन आहेत. पहिल्या मशीनमध्ये आपल्या नगराध्यक्षांचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्यासमोर बटन दाबायचं. दुसरं मशीन आहे त्याच्यामध्ये 2 आपले उमेदवार आहेत, एक रेश्माताई आडगळे त्यांच्या समोर चिन्ह आहे, सॉरी रेश्माताई तांबोळी त्यांच्या समोर आहे तुतारी वाजवणारा माणूस, आणि त्याच्याच खाली सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांचं पण चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस. त्यामुळे पूर्वी जसं आपण एक बटन दाबत होतो त्याच्याऐवजी आपल्याला 3 वेगळे वेगळे बटन दाबायचे आहेत. खऱ्या अर्थाने आज जर उभा राहिलं तर बघितलं तर जुने दादांचे बरेचसे सहकारी इथं दिसत आहेत. खूप जण जुने लोक आहेत की उत्सुकतेने आज इथं बाहेर आलेले आहेत. त्यामुळं मला एकच सांगायचं आहे की इलेक्शन पॅनल टू पॅनल होणं फार गरजेचं आहे. कुठल्याही जातीय धर्मामध्ये विरोधक भेदभाव करायचा प्रयत्न करतायत, त्याच्यामध्ये आपण न अडकता तिन्ही उमेदवार आपल्या विजयदादांनी आणि सन्मान्य बाळदादांनी आपल्याला प्रतिनिधित्व करण्यासाठी दिलेले आहेत. त्यामुळे मतदान हे विजयदादांना, बाळदादांनाच करतोय असं समजून तिन्ही उमेदवारांना आपण मतदान येत्या 2 तारखेला करावं, कारण का तिन्ही उमेदवार आपले घरचेच आहेत असं समजून आपल्याला कुठलाही गटतट किंवा नाराजगीचा विचार न करता येत्या 2 तारखेला आपण मतदान करावं, एवढी मी सर्वांना ह्या निमित्ताने विनंती करते आणि इथंच थांबते. धन्यवाद.